हे पहा, आता महाकुंभामध्ये चेंगराचेंगरी झाली. महाकुंभात चेंगराचेंगरी झाली दुर्दैवाने आणि जवळपास 30 लोकांचा मृत्यू झाला. तर त्याची पूर्ण तुम्हाला डिटेल हकीकत सांगतो, लक्षपूर्वक ऐका, म्हणजे भविष्यात असे प्रसंग आपल्याला टाळता येतील. त्याच्या असं झालं, हे पहा, 29 तारखेला मौनी अमावस्या होती आणि मौनी अमावस्याला सर्वात पवित्र स्नान मानलं जातं, कुंभ अमृत स्नान मानलं जातं किंवा शाही स्नान म्हणतात, ते मानलं जातं. सर्वात पवित्र मौनी अमावस्येला महत्त्व दिलं जातं. त्याच्यामुळे करोडो भाविक, किती भाविक, करोडो, जवळजवळ 8 ते 10 करोड भाविक तिकडे जमा व्हायला सुरुवात झाली. मग त्याच्या अगोदर काय झालं रात्री, आणि बहुतेक भाविकांची धारणा अशी आहे की आपण डायरेक्ट तो संगम येतो, गंगा यमुना सरस्वती नदी जिथं मिळतात तो संगम, त्या पॉईंटला संगम म्हणतात, तर आम्हाला तिथंच आंघोळ करायची आहे, असे बहुतेक भाविकांचे म्हणणं होतं. प्रशासनाने त्यांना वेळोवेळी सूचना दिल्या, अरे एवढी गर्दी करू नका, करोडो लोक आणि ते एका पॉईंटवर कसं काय आंघोळ करतील किंवा स्नान घेतील. तर दुसरे अजून 7-8 त्यांनी तयार केले होते आंघोळीला, घाट म्हणतात त्याला, तर आंघोळीचे घाट, स्नान घाट त्यांनी तयार केले होते दुसरे, पण लोकांनी ऐकलं नाही. मग रात्री पुष्कळसे लोक तो जो पॉईंट होता संगमचा पॉईंट, त्याच्यापासून दूर जी घाटावर झोपून गेले, आपलं अंथरूण वगैरे पाडून, बिस्तारा पाडून, म्हणजे आपण सकाळमध्ये लवकर उठू. 28 तारखेच्या रात्री झोपून गेले ते, आणि 29 तारखेला सकाळमध्ये लवकर उठू आणि आपण सर्वात आधी त्या संगममध्ये स्नान घेऊ, अशी त्यांची इच्छा होती. ते झोपले, मग बाकीचे लोक झोपले, पुष्कळसे लोक झोपले त्याच्या याच्यावर हे पाडून, अंथरूण पाडून. इकडं काय झालं, बॅरिकेड लावल्या होत्या, अडथळे लावले होते, ते झोपले आणि मग अडथळे लावून दिले तिकडं. पण रात्री फार मोठा घोडका, म्हणजे फार मोठे पुष्कळ लोक आले रात्रीच्या वेळेला सुद्धा प्रवास करून, करोडो लोक आले आणि ती बॅरिकेटिंग केलेली तुटून गेली एवढ्या माणसांच्या याच्याने. आणि मग जे लोक होते ते जे झोपलेले लोक होते दडादड त्यांच्या अंगावर पडलं, कोणी चालत गेलं, कोणी पडलं, म्हणजे जीव गुदमरून गेला. करोडो लोक, पाय ठेवायला जागा नाही, आपण म्हणतो ना मुंगी चालायला जागा राहते, जसं पाय ठेवायला जागा नाही. ते झोपलेल्यांच्या अंगावर ते तिकडनं गर्दी येत होती, पडत होती, गर्दी येत होती, पडत होती, ते बॅरिकेड तुटून गेले. एवढं गर्दीपुढे टिकणार आहे का ते? तर बॅरिकेड तुटून गेले आणि दुर्दैवाने इतक्या मोठ्या गर्दीमध्ये चेंगराचेंगरी होऊन किंवा जीव गुदमरून म्हणा 30 लोकांच्या दुर्दैवाने मृत्यू झाला. सर्व राज्यांमधली लोकं आहेत तिथं. कर्नाटकचे 4 सापडला तर गुजरातचे 1 सापडला, त्यांची 25 जणांची ओळख पटली, अजून तेच चालू ओळख पटवण्याचं काम. बाकीचे काही काही जण जखमी झाले, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आहे, काही जण थोडे सिरियस आहेत. तर पण एक गोष्ट थोडी चांगली झाली की लगेच ती ग्रीन कॉरिडॉर म्हणजे ॲम्ब्युलन्स यायला त्यांनी जागा केली, तिथं व्यवस्था थोडी चांगली होती अरेंजमेंट, लगेच ॲम्ब्युलन्स येऊन लगेच ते घेऊन गेले दवाखान्यात. त्याच्यामुळे मृत्यूचा आकडा काही एवढा वाढला नाही, मृत्यूचा आकडा वाढला नाही, परंतु 30 लोकांच्या भाविकांच्या मनात अंत दुर्दैवाने झाला.
उत्तर प्रदेश सरकारने त्यांना 25 लाख रुपये नुकसान भरपाई दिलेली आहे. हे बघा, काही पहिला महाकुंभ नाही आहे. प्रत्येक महाकुंभामध्ये, मागच्या महाकुंभामध्ये पण असं चेंगराचेंगरी झाली होती रेल्वेमध्ये. मग तो अजून महाकुंभ होता, 800 लोक मेले होते. असा एक महाकुंभ झाला होता, त्याच्यात 800 लोक मेले होते. तर असं गर्दीचे नियोजन करताना हे आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा आणि जे शासन सूचना देते ना ते ऐकत जा जरा. कोरोनाच्या वेळेला अशा सूचना द्यायचे, कुणी ऐकायचे नाही. मास्क लावा, गर्दी करू नका, गर्दी करायचे, मास्क लावायचे नाही, नाही तर कित्येक लोकांची जीव वाचले असते. तर ऐकत जा प्रशासनाचे थोडं. आणि आपला हट्ट असा पेटून, म्हणजे हट्ट, आपण हट्टाला पेटून जातो, नाही आम्ही तेच करू, आम्ही तेच करू, हा मूर्खपणा आहे. असं समजून घ्या, त्या लोकांनी थोडी समजदारी घेतली असती. चला बुवा दुसरीकडे स्नान करू आपण, देवाचे नाव कुठं, आपण घरात बसून पण घेतोय देवाचे नाव, बरोबर आहे का नाही? तरी आपल्याला ते फळ मिळतं, पुण्य मिळतं. असं थोडी आपण तिथं म्हणजे समजदारी घ्यायला पाहिजे माणसाने, योग्य वेळी समजदारी घ्यायला पाहिजे. तर एवढा मोठा अनर्थ, एवढे जीव वाचले असते. त्याच्यामुळे याच्यापुढे लक्षात ठेवा, शासन कोणत्याही सूचना देईल, चांगल्या सूचनाचे पालन करायचे, चांगले नागरिक बना, सुजाण नागरिक बना, म्हणजे अशा घटना रोखता येतील. करा जागृत लोकांना, शेअर करा, काही फरक पडत नाही आपल्या लोकांमध्ये. किती त्यांनी किती मोटिवेशनल विचार सांगा, किती काही जागरूक करा, नाही फरक पडत. काय करतात आता? तुम्ही तुमची काळजी घ्या, तुम्ही तुमच्या दृष्टीने परिवाराला सांगा, तुमच्या मुलांना सांगा, जास्तीत जास्त जागरूक बना. आणि घरात बसून देवाचे जरी नाव घेतलं, चांगले वागले, देवाला आहे ना सर्वात महत्त्वाची चांगली वागणूक पाहिजे, बोलणं वागणूक चांगलं पाहिजे सर्वात महत्त्वाचं. ही भक्ती भले कमी करा थोडी, पण आचार विचार चांगले ठेवा. करा शेअर जास्तीत जास्त. धन्यवाद.